राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालंय, त्यानंतर आता मंत्रिमंडळाच्या खाते वाटपावरून चर्चा सुरू आहे. एकीकडे खाते वाटपावरून महायुतीच्या मित्र पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असताना दुसरीकडे मात्र पुण्याच्या पालकमंत्री पदावरून दावे प्रतिदावे होऊ लागले आहेत. गेल्या वर्षी सुद्धा Ajit Pawar हे पुणे जिल्ह्याचे नवे पालकमंत्री झाल्याची घोषणा बुधवारी चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी झाली होती. त्यामुळे यंदाही Ajit Pawar गट पालकमंत्री पदासाठी आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. आता नक्की काय आहे हे प्रकरण आणि पालकमंत्री पद एवढं महत्वाचं का आहे, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पुणे जिल्ह्यातील महायुतीच्या नवनिर्वाचित आमदारांपैकी किती जणांची मंत्रिपदावर वर्णी लागणार आणि पुणे जिल्ह्याच्या वाट्याला किती कॅबिनेट मंत्रिपद येणार या चर्चेपेक्षा पुण्याच्या पालकमंत्रीपदी नेमकं कोण विराजमान होणार याच्यात सर्वाधिक चर्चा सध्या पुण्याच्या राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहेत. एकीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून Ajit Pawar हेच पुण्याचे पालकमंत्री असतील याबाबत विश्वास व्यक्त होत आहे. दुसरीकडे भाजपचे नेते मंडळी आता एका फॉर्म्युल्याच्या आधाराने भाजपचा पुणे जिल्ह्यात पालकमंत्री होईल असा दावा करत आहेत. सध्या पुणे जिल्ह्यातील एकवीस आमदारांपैकी सर्वाधिक नऊ आमदार हे भाजपचे आहेत. त्यामुळे ज्याचे जास्त आमदार त्याचाच पालकमंत्री या सूत्राच्या हवाल्याने भाजपाचा पुणे जिल्ह्यात पालकमंत्री भाजपचा असावा असा आग्रह आमदार आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी धरला आहे. पुणे जिल्ह्याचे सध्याचं चित्र पाहिल्यास एकवीस विधानसभा मतदारसंघांपैकी नऊ ठिकाणी भाजपचे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आठ ठिकाणी आमदार निवडून आले आहेत. शिंदे शिवसेनेचा आमदार एक, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक, अपक्ष एक आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आमदार आहे. त्यामुळे सध्या जिल्ह्यामध्ये भाजपपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आमदार कमी आहे. मागील mahayuti सरकारमध्ये पुण्याचे पालकमंत्री पद हे भाजपकडे होतं. मात्र जेव्हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं महायुतीत प्रवेश केला त्यानंतर हे पालकमंत्री पद अजित पवारांकडे गेलं. मात्र त्यावेळी जिल्ह्यामध्ये भाजपापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जास्त होते, त्यामुळे राष्ट्रवादीचा पालकमंत्री करण्यात आला. मात्र सध्या भाजप हा जिल्हा सर्वाधिक जास्त मोठा पक्ष असल्यानं आता भाजपचाच पालकमंत्री व्हावा असा आग्रह भाजपच्या आमदारांनी आणि नेत्यांनी धरलाय. मागील mahayuti सरकारमध्ये Ajit Pawar महायुतीतील इतर घटक पक्षांच्या प्रतिनिधींना निधी देताना आखडता हात घेतात असा आरोप सातत्यानं भाजपा आणि शिंदे सेनेचे नेते करत होते. डीपीडीसीच्या निधी वाटपावरून देखील अनेकदा भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये खटके उडाले. त्यामुळे मंत्रिपदाचा विस्तार होण्यापूर्वीच भाजप कार्यकर्ते सतर्क झाले आहेत आणि पुण्याचा पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादा पाटील यांची नियुक्ती व्हावी अशी मागणी करत आहेत. परंतु Ajit Pawar पुण्याच्या पालकमंत्री पदाचा दावा सोडतील का हे आता बघण्यासारखं राहील. पालकमंत्री ही संकल्पना नक्की काय? तर उपमुख्यमंत्री पद जसं घटनात्मक पद नाही तसंच पालकमंत्री पदाबाबतचे आहे. ही सरकारची प्रशासकीय सोय असते. सरकार आणि जिल्हा प्रशासनात दुवा म्हणून पालकमंत्री जबाबदारी पार पाडत असतात. जिल्ह्यातील एखाद्या ज्येष्ठ मंत्र्यांकडे पालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवली जाते, पण कधी कधी बाहेरच्या जिल्ह्यातील मंत्र्यांकडे ही जबाबदारी सोपवली जाते.
पालकमंत्री पद हे प्रशासकीय तसंच राजकीय दृष्ट्या महत्वाचं असतं. पालकमंत्री पदाची निर्मिती केव्हा झाली? महाराष्ट्रात हे पद पालकमंत्री असं संबोधलं जातं, पण इतर बहुतेक राज्यांमध्ये जिल्हा प्रभारी असं त्यांना म्हटलं जातं. चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार जिल्हा नियोजनासाठी जिल्हा नियोजन समित्यांची निर्मिती करण्यात आली. जिल्हा नियोजन समितीचे पालकमंत्री किंवा जिल्हा प्रभारी मंत्री हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. यामुळे सर्वच राज्यांमध्ये पालकमंत्री किंवा जिल्हा प्रभारी मंत्री हे पद अस्तित्वात आलं. आसाममध्ये दोन वर्षांपूर्वी पालकमंत्री पदाची निर्मिती करण्यात आली. राज्यात वसंतराव नाईक यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्या त्या जिल्ह्यातील ज्येष्ठ मंत्र्यांकडे जिल्ह्याची जबाबदारी सोपवली जात असे. या मंत्र्यांकडून जिल्ह्यातील आमदारांशी संपर्क ठेवून त्यांची कामं मार्गी लावली जात असत. पालकमंत्री हा जिल्ह्यातीलच असावा अशी काही तरतूद नाही. कोणाला पालकमंत्री नेमावं हे सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार असतो. पालकमंत्र्यांची नक्की जबाबदारी काय असते? तर सरकार आणि जिल्हा प्रशासन या दुवा म्हणून पालकमंत्र्यांना जबाबदारी पार पाडायची असते. सरकारी योजनांची जिल्ह्यात प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यावर पालकमंत्री लक्ष ठेवतात. सरकारी योजनांचा जिल्ह्याला जास्तीत जास्त लाभ मिळावा आणि पालकमंत्र्यांची भूमिका महत्वाची असते. सरकारी योजना राबवणं व त्यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी ही पालकमंत्र्यांची असते. जिल्ह्यातील विविध विकास कामं पार पाडण्याकरिता जिल्हा नियोजन समिती असते आणि तिचे पदसिद्ध अध्यक्ष हे पालकमंत्री असतात. जिल्हा नियोजन समितीकडून जिल्ह्याच्या विकासाकरिता नियोजन केलं जातं. राज्याच्या अर्थसंकल्पात प्रत्येक जिल्ह्याच्या विकास कामांकरिता निधीची तरतूद केली जाते. या निधीचा वापर कसा करायचा, कोणती विकास कामं करायची, कोणत्या कामांसाठी निधीचं नियोजन करायचं हे जिल्हा नियोजन समितीकडून निश्चित केलं जातं. नियोजनाप्रमाणे अंमलबजावणी होत आहे का यावरही पालकमंत्र्यांना लक्ष ठेवावं लागतं. जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष या नात्यानं जिल्ह्यातील सरकारी निधीवर पालकमंत्र्यांचं वर्चस्व असतं. राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल किंवा मुख्यमंत्री जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असल्याचं पालकमंत्र्यांना स्वागताला उपस्थित राहावं लागतं. पालकमंत्री जिल्ह्यांमध्ये किती प्रभावी असतात? तर पालकमंत्र्यांच्या हाती जिल्ह्याची सारी सूत्र असतात. यामुळे जिल्ह्यात तो सर्वार्थाने प्रभावी असतो. सर्व शासकीय यंत्रणा व पोलीस यंत्रणा पालकमंत्र्यांच्या आदेशानं किंवा इशाऱ्यावर काम करत असतात. जिल्ह्याच्या राजकारणात पालकमंत्र्यांची भूमिका महत्वाची असते. निधी वाटपाचे सारे अधिकार हाती असल्यानं जिल्ह्यातील छोट्या मोठ्या कामांचं वाटप करताना सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांचा फायदा होईल याकडे पालकमंत्र्यांचा कटाक्ष असतो. विरोधी पक्षाचा आमदार असल्यास त्याच्या मतदारसंघातील कामं कशी रोखायची किंवा जास्त निधी द्यायचा नाही हे सारं पालकमंत्र्यांच्या हाती असतं. विरोधकांचं खच्चीकरण करून सत्ताधारी पक्षाची जिल्ह्यात ताकद कशी वाढेल यासाठी पालकमंत्र्यांची भूमिका अधिक महत्वाची असते. राजकीय महत्व ओळखूनच पालकमंत्री पद हे सोपवलं जातं. पुण्यात लोकसभेचे चार मतदारसंघ असल्यानं भाजपच्या नेतृत्वानं Ajit Pawar यांची पुणे पालकमंत्री पदाची इच्छा पूर्ण केली जावी पालकमंत्री मुख्यमंत्र्यांना डोईजड झाल्यास काय होतं? तर मुख्यमंत्री व पालकमंत्र्यांमध्ये वितुष्ट आल्याची अनेक उदाहरणं आहेत. त्यातीलच एक अलीकडच्या काळातील उदाहरण म्हणजे विलासराव देशमुख मुख्यमंत्री तर नारायण राणे महसूल मंत्री असताना उभयतांमध्ये वाद झाला होता. तेव्हा विलासराव देशमुख यांनी राणे यांच्या मर्जीतील जिल्हाधिकाऱ्यांची बदली केली होती. काही प्रकरणांमध्ये पालकमंत्री बदलण्यात आल्याचे प्रकार घडले आहेत. पालकमंत्र्यांच्या अतिमहत्वाकांक्षेमुळे शेजारील कर्नाटकात कुमारस्वामी काँग्रेस आघाडीचे सरकार कोसळलं होतं. तर यासाठीच पालकमंत्री पद हे महत्वाचं असतं. आणि Ajit Pawar यांना पालकमंत्री पद मिळावं का याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.